आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे पनवेल येथील गणेश छाया या बिल्डिंगच्या रिडेव्हलपमेंटसाठी खोदकाम करत असताना महानगर गॅसची पाईपलाईन बंद न करता कन्स्ट्रक्शन काम सुरू होते. अचानक हे काम चालू असताना ही पाईपलाईन फुटून गॅस बाहेर येऊ लागला आणि आजूबाजूच्या नागरिकांमध्ये घबराट पसरली. यावेळी माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांना कळवण्यात आलं. त्यानंतर त्यांनी पुढाकार घेऊन महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला व महानगर गॅसच्या कर्मचाऱ्यांना कळवण्यात आलं. त्यानंतर पाईपलाईन ही बंद करण्यात आली.
आज इथे मोठी दुर्घटना घडता घडता राहिली. खरं तर इथे गणेश छाया एक बिल्डिंग आहे, जिथे रिकन्स्ट्रक्शनला ती गेली आहे आणि तिथे काम चालू असताना पोकलेनच्या ह्यांनी त्याचं पाईप, जो CNG gas आपला जो आहे घरगुती गॅससाठी, तो तुटला गेला. खरं तर पहिली गोष्ट तर मला एक सांगायची की जर त्यांची लाईन बंद केली नव्हती तर भूमिपूजन करण्यासाठी किंवा कन्स्ट्रक्शनसाठी परमिशन कशी दिली गेली? पण ते जाऊ द्या, आता पुढचं घेऊया की त्याच्यामुळे तो गॅस लीक झाला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात लीक झाला की जवळजवळ तो त्याचा प्रेशर त्या समोरच्या बिल्डिंगला समजला, कारण झाडं जोरजोरात हालायला लागली म्हणून. आणि त्यानंतर त्या बाजूच्या बिल्डिंगच्या लोकांनी मला कॉल केला आणि त्वरित मी तिथे गेली. त्यामुळे मग लगेच आम्ही फायर ब्रिगेडवाल्यांना, वॉर्ड ऑफिसरला आणि जे जे गॅसवाले जे होते त्यांना आपण कॉल केला आणि त्यांना तिथे बोलवण्यात आलं. फायर ब्रिगेडवाले, महानगरपालिकावाले लगेच आले, पण महानगर गॅसवाले मात्र थोडा वेळ केला. खरं त्यांना सांगण्यात आलं होतं की लगेच तुम्ही लाईन बंद करा, पण लगेच लाईन बंद करण्यात आली नाही. त्यामुळे तो गॅस तसाच चालू होता. खरं तर हा CNG gas आहे, हा हे होऊन जातो, हवेत उडून जातो, त्यामुळे इतकं घाबरण्याची काय गोष्ट नव्हती. तरी पण सुद्धा वास खूप यायला लागला, त्यामुळे लोक घाबरले आणि त्यामुळे आम्ही त्या दोन्ही बिल्डिंगमधल्या लोकांना आम्ही बाहेर बोलून घेतलं आणि सगळ्यांच्या घरचे कनेक्शन, जे आजूबाजूला जेवढ्या बिल्डिंग होत्या त्याचे कनेक्शन आम्ही ऑफ केले. त्यानंतर महानगरपालिकेवाले गॅस आले आणि आपण ती लाईन, जो मेन कॉक होता स्टेट
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉईंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.